नमस्कार, आज आम्ही जात आहोत माहुली फोर्टला. खूप अभेद्य असा किल्ला ऐकून आहोत आम्ही, पण आज आम्ही भेट देण्यासाठी जात आहोत तिकडे. आम्ही तिघे मित्र आहोत, ओमप्रकाश, मी आणि तुषारांना. अशा प्रकारे आमची आता प्रवास सुरू झालेला.
माहुली किल्ला हा किल्ला आगासन रेल्वे स्टेशनपासून 7 ते 8 किलोमीटर अंतरावर आहेत. रिक्षाने जर आलात तर 250 ते 300 रुपये रिक्षावाले घेतात. तुम्ही नक्की येऊ शकतात. अतिशय छान असा किल्ला आहे. हायवे रोडने आलात तर अतिशय छान, रोड पण छान आहेत. बघा, अशा प्रकारे आम्ही आता येऊन पोहोचलेलो आहोत. समोर जो डोंगर रांगा दिसत आहेत, यामध्येच आपला अभेद्य असा माहुलीगड आहे. तुम्ही नक्की भेट द्यायला या इकडे. आता आम्ही जाणार आहोत, बघूयात पुढे काय काय प्रसंग आणि कसा कसा किल्ला आपल्याला भेटतोय. हे बघा, समोरच प्रवेशद्वार दिसतोय आपल्याला. हे बघा, माहुली किल्ले प्रवेशद्वार अशा प्रकारे.
तर अशा प्रकारे आपण आज बघा माहुली किल्ल्यावर प्रवेशद्वारावर येऊन पोहोचलेलो आहोत. आता इथून पुढचा आपल्याला प्रवास करायचा आहे. खडतर परिश्रम असणार आपल्याला दिसतंय. अतिशय उंच असा डोंगर आहे. मला वाटतं की 2800 फूट उंच हा असा डोंगर आहे. तर आपल्याला तो आज सैर करायचा आहे. यासाठी आपली पुढील वाटचाल असणार आहे. बघा, बघू शकता तुम्ही, माहुलीगड जो आहे त्याचं जे प्रवेशद्वार इथं लागलेलं आहे. बघा, इथं काही पर्यटक पण जाताना दिसत आहेत आपल्याला. आता इथून आम्ही प्रवेश चालू करतोय. आता या आमच्या खडतर परिश्रम आम्ही इथून चालू करणार आहोत. आता मस्त छानपैकी झाडी जंगल आहे, पक्षी. आता समोर एक गणपतीचे मंदिर होतं आम्हाला लागलेलं, ते मंदिरातून आम्ही दर्शन घेऊन निघालेलो आहोत. चला, तुम्ही पण या, तुम्हाला जे जे मला काही माहिती मिळेल ती तुम्हाला. हे बघा, आत्ताच नुकतेच आम्ही सर करण्यासाठी निघालेलो आहोत. माझी सोबती हे बघा ओम भाई आणि अण्णा. हे बघा अण्णा, या डॉन अण्णा.
आता चाललोय आम्ही माहुलीगड सर करायला. तुम्हाला पण बघे दिसेलच ब्लॉग मध्ये. लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.
ओम भाई काही बोलणार का? ओम भाई थंब देतोय, बोलण्याची इच्छा नाही ओम भाईची काही आज. ओम भाईला फक्त आज माहुली किल्ला बघण्याची उत्सुकता लागलेली आहे. चला तर.
समोर आल्यावर आपल्याला तिकीट घर लागेल. 30 रुपये प्रत्येकी माणसाप्रमाणे आहेत. सकाळी 7 वाजेपासून ते 12 वाजेपर्यंत या वेळेपर्यंत तुम्ही गडावर जाऊ शकतात आणि परतीची वेळ ही 5 वाजेपर्यंत दिलेली आहे. तरी 5 वाजेपर्यंत आपण येऊन वर कोणी मुक्काम करू शकत नाही, अशी इथे माहिती दिलेली आहे.
समोरच आपण बघू शकतात, इकडे जे बोर्ड लावलेला आहे माहुली पर्यटन स्थळ म्हणून आणि जी काही इन्फॉर्मेशन आहे ती या बोर्डवर लावण्यात आलेली आहे. आपण बघूयात ते. हे बघा, हा जो बोर्ड लावून ठेवलेला आहे, हे बघा.
माहुली पर्यटन केंद्र. हे बघा आपण ही काट्याकुट्यांची वाट, या काट्याकुट्यांच्या वाटेने आम्ही तिघे निघालेलो आहोत.
जेवढे किल्ले फिरते ना आपण तेवढे केले पाहिजे.
हे बघा
आपण काय करतो, किल्ले राहिलो फक्त बाबा.
सगळीकडे बघा झाडी झुडपे.
घरी गेलो विसरतो, घरी गेलो का आपण लगेच कंटाळा आला.
हे बघा कसे जात आहेत इकडे. खूप
काय
रस्ता खूप पायपीट करावं लागते इकडे. साठी इथे बघा या प्रकारचे बोर्ड लावण्यात आलेले आहेत. सागाची झाडी खूप आहेत इकडे, अतिशय मस्त हिरवळ आहे. तरी आता पाऊस संपल्यावरती आलोय आम्ही. पावसाळ्यामध्ये अतिशय छान वातावरण असेल इथले. बघा खड्ड्या खुड्ड्यांचा रोड आहे इकडे. हे बघा, हे बघा अतिशय छान प्रकारे इथे नदीवर पूल बनवण्यात आलेला आहे. या पुलाच्या दिशेने आपल्याला पुढे वाटचाल करायची आहे. पुढे खडतर असा परिश्रम घेऊन आपल्याला वरती जायचंय. तर अशा प्रकारे आम्ही पुढे जात आहोत आता. चला बघा इथून आम्ही जातो आहोत. शॉर्टकट मार्ग आम्ही सापडवला आता एक ठिकाणी. भावांना इकडे याल तर पाण्याच्या बॉटल सोबत घेऊन या, सोबत एक काठी, डोक्यामध्ये टोपी घेऊन या, रुमाल वगैरे. ऊन पडलेलं आहे खूप इकडे. हे बघा कठीण परिश्रम आहे इकडे, पण आपल्याला किल्ला सर करायचाच आहे. हे बघा असे हाल झालेत, हे बघा
लय वरती आलो बरोबर.
थकलेत सगळे. हे बघा हा परिसर एवढा छान दिसतो इथून. सुरुवातच आहे अजून तरी आमची, अजून खूप काही सर करायचंय. थकलो बाबा. हा तर हा माहुली किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं जास्त काळ वास्तव इथं राहिलेलं आहे असं सांगतात, इतिहासामध्ये सांगितलं गेलेलं आहे. आणि ते आपल्याला या साईडला जो डोंगर पाहायला मिळतोय तर बघू शकता किती उंच असा डोंगर आहे. ते सागाची मस्त दाट झाडी आहे अशा प्रकारे. आणि हा जो आबडधोबड रस्ता आहे, पावसाच्या अतिप्रवाहामुळे या रस्त्याची पडझड झालेली दिसते आपल्याला. तर आपण अशा प्रकारे आता चढाईला लागलेलो आहे. अर्धा पण रोड आपण पूर्ण केलेला नाही अजून. बघा हा, खूप खतरनाक असा ट्रेक आहे हा. बघा आम्ही जातोय, आमच्यासोबत हे श्वान सुद्धा देखील येतोय आमच्यासोबत. बघा ओमे भाई थकला इथं. अतिशय घनदाट अशी झाडी इकडे आपण बघू शकता. ते बघा सागाचे, शिसम, निलगिरी यांसारख्या अनेक प्रकारचे झाडं आहेत. हे बघा झाडांच्या मुळांनी पूर्ण रोड बनवून ठेवला इकडे. पायऱ्या पायऱ्या दिसत आहेत. हे बघा आपले काही सवंगडी बघा थकले तिकडे बसलेत.
चालेल चाल.
छान अशी फुलांनी सजलेली इथे बाग दिसते आपल्याला. बघा जांभळ्या रंगाची ही फुले, डोंगर रांगांमध्ये आलेली ही फुले. आम्ही थकलोय आता, ऊन लागतंय खूप. आमचा एक सवंगडी कुठे हरवलाय काय माहित, सापडत नाही. येतोय येतोय, दिसला आत्ता दिसला. हे बघा तो पण खूप थकलाय. मित्रांनो पाणी पाणी नक्की घेऊन या.
अशा प्रकारे आम्ही आलो होतो माहुली गडावर. आत्ताशी अर्धाच ट्रॅक पूर्ण झालाय असं दिसतंय. अजून भरपूर लांब जायचं आणि रस्ता तर आता एकदम याचा लागलाय.
डोंगराचा लागलाय,
प्रवास खडतर वाटतोय पण
घामलेलो भेटलाय.
चांगला आहे, ट्रॅक चांगला आहे.
हाय, आम्ही आज चाललोय माहुली गडावरती. किल्ला तसा चांगला आहे, पण ट्रेक थोडा अवघडच आहे पहिल्यांदा बिगिनर्सवाल्यांना. आम्ही पण पोहोचू, 1.5 किलोमीटर बाकी आहे आता.
अर्ध्यापर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत आम्ही आता. हे बघा पाठीमागे बघू शकतात काय डोंगर रांगा आहेत त्या. बघा हिरवीगार झाडी. इकडे येऊन पोहोचलो होतो आम्ही आता. अजून आम्हाला इथून अर्धा तास लागणार आहे वर यायला.
पैसे पण द्यायचे आणि दुसऱ्या लोखंड पण उचलायचं, घरचे काम करा.
हे बघा आताच नवीन प्रकारे आम्ही सेल्फी स्टिक बनवली आहे. एक लाकूड सापडलं होतं आम्हाला, त्या लाकडापासून हे बघा किती छान अशी सेल्फी स्टिक बनलेली आहे. बाजारात बघितलं तर 350 रुपये सांगितले, त्यापेक्षा हे जुगाड बरं. अशा प्रकारे आम्ही हे बघा पुढची वाटचाल करतोय. खूप मजा येते आज आम्हाला इकडे. बघा अतिशय छान प्रकारचा हा रूट, अतिशय छान अशी पाऊलवाट. बघा किती छान छान हा देखावा आहे इकडे. बघा तुम्ही बघू शकतात.
पण पाहू शकतात अतिशय उंच अशा डोंगरदऱ्यांमध्ये आपण येऊन पोहोचलेलो आहोत. आता उन्हाची एकदम तीव्र झळाळी आहे, इथे हवाई जोरात चालू आहे. आणि समोर बघू शकतात आपण, हे बघा अतिशय उंच असा गगनचुंबी डोंगर आपल्याला दिसतोय. समोर आपल्याला तिकोना डोंगर दिसतोय तिकडे बघा. अतिशय मस्त वाटतं इकडे आपल्याला. तर अजून आम्हाला इथून अर्धा ते पाऊण तास अंतर गाठायचे, पण जरा विश्रांती करत करतच जातोय आम्ही. काठीचा आधार घेतलाय.
बेकार वाटत असेल.
तेव्हा अशा प्रकारे आम्ही आता आजवर इथपर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत. हे बघा तुम्ही पाहू शकता साईडला बघा किती उंच डोंगर दिसतोय. हे बघा अतिशय उंच असा डोंगर आहे.
शिवाय इथं इथं इथं
हा बघा जो नजारा दिसतोय बघा. अतिशय अशा उंचावर आम्ही येऊन पोहोचलोय. आता पाण्याने आजची व्याकुळ झालो आहोत.
प्रत्येक व्हिडिओ उंचावरच सांगतो
5 पाण्याच्या बॉटल होत्या, 5 पाण्याच्या बॉटल पण संपल्या आहेत. पाण्याचा जास्त वापर करा तुम्ही येणार असेल इकडं तर. डोक्यावर टोपी पाहिजे आणि शूज वगैरे घालून यावं तिकडे. बघा किती उंचावर येऊन पोहोचलो आता. आता आम्हाला फक्त 25 मिनिटं लागणार आहेत अजून वर जाण्यासाठी. आम्ही महाद्वारापर्यंत जाऊन पोहोचणारच आहोत. बघू शकता कशा डोंगर रांगा आहेत. अतिशय छान असा अभेद्य किल्ला आहे हा. अतिशय डोंगर दऱ्या, वर आपला भगवा फडकणारा ध्वज अभिमानाने झळकतोय तो. खूप चढण वडणीचा रोड आहे. आम्ही चुकीच्या मार्गाने आलो होतो इकडे. बोर्ड चुकीचा लावल्याने आमची खूप अवकळा आला इकडे. हा रोड जो होता या रोडने यायचा आहे.
इथं बघ बरं का तुषा. फोटो काढायचा आहे.
अवघ्या काही मिनिटांमध्येच आम्ही आता महाद्वारापर्यंत पोहोचणार आहोत. एवढ्यावरती आम्ही पोहोचलो आहोत. हे बघा अभिमानाने फडकणारा हा भगवा ध्वज. हे बघा खाली दिसेल आपल्याला
आईच्या गावात मी कुठे बसलोय बघ.
किती खोल असे अंतर आहे इकडे. हे बघा हे बघा, इकडे आपल्याला वानर सेना आली. हे बघा,
भरले आले ते दोन चार आले.
फ्लॅगशिप पॉईंट आहे.
इथे पिल्लू किती मस्त आहे पाहिजे, छोटंसं पिल्लू किती क्यूट आहे बघ ना.
अतिशय छान अशी वानर सेना आली. हे बघा, इकडे दिसतायत अतिशय छान. बघा तिकडे बाळासोबत आहे वानर.
द्यायचे नाही आपल्याला वरती.
हे बघा, अतिशय छान सगळीकडे दिसतायत. हे बघा, इकडे दिसेल, अतिशय छान असा आहे.
इथं आहे अच्छा, हे इथं
एवढ्या उंचावर आल्यानंतर आपल्याला इथे एक तलाव लागलेला आहे. बघा काय निसर्गाची किमया आहे. बघा, एवढ्या उंचावर डोंगरावर एका तलावामध्ये पाणी. हे बघा, महाराजांच्या काळातील हे जे बनवून ठेवलेली विहीर आहे, अजूनही त्याला पाणी आहे. बघा, बघू शकतात तुम्ही. या मार्गाने आपण आता पुढे जातोय. बघा, झाडी झुडपांमधून हा रोड जातोय मस्त, अतिशय छान. फायनली आम्ही आता महाद्वाराकडे प्रस्थान करणार आहोत. हे बघा, याशी वाट, या वाटेने आम्ही आलो. उंच उंच झाडी लागली, एकदम खूप सुंदर, एकदम अतिशय छान. हे तुम्हाला पाठीमागे दिसत असेल. हे बघा, जरा मनाला बरं वाटतंय की पोहोचलोय आम्ही माहुली गडाकडे. आणि त्यातल्या त्यातच अजून आनंद झाला की आमच्या सहाही पाण्याच्या बॉटल खाली झाल्या होत्या आणि आम्हाला इथे बघा पाण्याचा अतिशय उत्तम असा झरा भेटलेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता.
जरा नाही म्हणत रे, तळं म्हणतात त्याला.
या पाण्याचा आम्ही पिण्यासाठी वापर करू. अतिशय छान पाणी. हे बघा, इकडे फलक लावलेला आहे, सर्व काही माहिती.
वरती आल्यावरती महाद्वाराच्या उजव्या साईडलाच आपल्याला छत्रपती शिवाजी राजांचं हे असं छोटंसं स्मारक दिसेल. अतिशय भव्य आणि पाठीमागे दिसणाऱ्या सर्व डोंगर रांगा आणि तिथे थाटात बसलेले आपले महाराज आपल्याला दिसतायत. भव्य असं मस्त छान डोंगर रांगा वगैरे दिसतायत. त्याचप्रमाणे बाजूला आपल्याला शिवशंकरांची एक छानशी पिंडही दिसते. आजूबाजूला या झाडी सगळीकडे आणि कोरीवकाम करून बनवलेल्या खाली लेण्यात वगैरे दिसत आहेत आपल्याला. हे बघा, शंकर महादेवांची जी पिंड आहे, पिंड नंदी महाराज पण तिथे आहेत. अतिशय छान असं दिसतंय. बघा, हा जो तिथला देखावा आहे अतिशय हिरवागार आणि मनाला
थंड पाणी आपल्याला फ्रीजमध्ये सुद्धा मिळणार नाहीये, एवढं थंड पाणी इकडे मिळतंय आपल्याला. पण जरा थोडं त्याच्यामध्ये पाला पाचोळा पडलाय, त्यामुळे आपण त्याला थोडं कपडा लावून थोडं स्वच्छ करून घेतोय.
दुसऱ्या बॉटल देणार आहे कुठे?
इतकं थंड पाणी आणि स्वच्छ पाणी आहे, त्यामुळे आम्ही आता खाली उतरायला आम्हाला पाण्याची सोय लागेल. घरून जेवण आणलंय, ते जेवण करायचे आम्हाला, त्यासाठी पाणी भरून घेतोय आम्ही. बस.
झाला ना. तर मित्रांनो, आपल्याला ज्या क्षणाची आपण वाट बघत होतो त्या ठिकाणी आपण आज येऊन पोहोचलेलो आहोत. माहुलीगडाचं हे जे प्रवेशद्वार आहे, हे महादरवाजा बोललं जाते याला. हा तो महादरवाजा आहे. आता त्या पडत्या स्थितीत दिसतोय आपल्याला. आणि त्या काळात महाराजांनी आपले जे सेवेकरी होते, पहारेकरी होते, त्यांच्यासाठी बनवून ठेवलेली अतिशय छान प्रकारची कलाकृती आहे. बघा, कोरीव काम आहे. इथे जे आपले मावळे होते संरक्षणासाठी इथे बसायचे ते. बघा, या साईडला देखील दिसतंय आपल्याला. या ज्या पायऱ्या आहेत इथे पाण्याचे, बघा पाण्याचे झरे वाहताना दिसतंय आपल्याला. यासाठी या पायऱ्या बनवण्यात आलेल्या. आणि यासाठी बघा हे जे प्रवेशद्वार आहे इकडे, तर हे बघा हे जे प्रवेशद्वार पडक्या स्थितीत आहे, पाण्याचा इथे थांबा होऊ नये त्यासाठी ते बघा किती छान प्रकारची रचना केलेली आहे. इथून पाणी जाण्यासाठी त्याला हे पण केलेलं आहे, म्हणजे एक पाईप काढलेलं आहे त्यांनी दगडामधून अतिशय छान प्रकारे. बघा इकडे दगडांमध्ये कोरीव काम केलेलं दिसतं इकडे. आता ते पडक्या स्थितीत आहे, तुटलेलं आहे सर्व काही. हे बघा, अतिशय छान प्रकारचं कोरीव काम होतं. हे बघा इकडे देखील बघू शकतात आपण, याच्यावर काय कोणत्या तरी प्राण्याचं एक चित्र काढलेलं आहे. अशाच प्रकारचे हे जे बुरुज वगैरे हे बघा सर्व काही बनवलेलं आहे. हे बघा बुरुजांसाठी वापरण्यात आलेले एवढे मोठे दगड आणि अतिशय छान प्रकारचा हा किल्ला आहे. आपल्याला यावंच वाटलं तर नक्की यावं. अतिशय छान प्रकारचा ट्रेक आहे हा. तर एकदा या किल्ल्याला नक्की तुम्ही भेट द्या. आम्ही आलो आहोत, अगदी प्रसन्न वाटतंय. आता इकडे हे बघा छान पाहू शकतात आपण. हे बघा, हे भव्य प्रवेशद्वार दिसतंय इथं. इकडे खाली खूप मोठी दरी आहे. बहुतेक हा कल्याण दरवाजा असावा हा तिकडे दिसतो आहे हा. आता ते पडक्या स्थितीत दिसतंय खूप जास्त.
मित्रांनो, ट्रेक करून झालेला आहे आणि किल्लाही पाहून झालेला आहे आणि भूक तर सगळ्यांनाच लागते, त्यामुळे आम्हालाही भूक लागली. पण ओमप्रकाश भाऊंच्या सासूबाईंनी एवढ्या सकाळी पहाटे 4 वाजेला उठून आमच्यासाठी मस्त भाकरी, कांद्याची चटणी आणि कांदाही दिलेला आहे. खायला एकदम मजा येते भावांनो. हे बघा ओमप्रकाश भाऊ एकदम मन लावून खाताय, सासूबाईंनी दिलेला आहे. हे बघा ठेचा, भाकरी, भाकरी खूप दिवसापासून खाल्ली नव्हती, आता आम्ही खातोय. या तुम्ही पण जेवायला या.
इकडे पुढे निघालो आहोत आपण आता पुढच्या प्रवासासाठी. आता आपण माहुलेश्वर मंदिराकडे निघतोय. हे बघा इकडे ऍड्रेस दिलेला आहे यांचा. जंगलातून ही वाट जाते, बघा पाहू शकता तुम्ही सगळी हिरवळ.
पूर्वी दिशादर्शक म्हणून अशा प्रकारच्या दगडांचा वापर केला जायचा. त्यासाठी हे दगड इथं ठेवलेले असायचे. एकावर एक दगड ठेवून या प्रकारची निर्मिती केलेली होती त्यांनी. हे आबडधोबड रोड होते असे. मध्येच लागणारे छोटे छोटे जे कालवे आहेत, ते कालवे, हे जे दगड, या प्रकारे पुढची वाटचाल आपली. आपण आत्ताच माहुलेश्वर मंदिराकडे आलेलो आहोत. हे मंदिराची अवस्था आपण बघू शकतात. हे बघा, या प्रकारे मंदिराची अवस्था आहे. हे बघा,
कोणता?
आपल्याला दिसेल. सभा मंडपासारखी मंदिराची जी निर्मिती केली गेलेली होती ती आणि या भक्कम भिंती बांधण्यात आलेल्या होत्या. अतिशय मंदिर छान होतं, मात्र कालानुसार ते पडले आहे आता. अतिशय छान आहे. आतमध्ये थोडी पिंड ठेवलेली आहे एक. बघा, हा परिसर आहे तिथला छानपैकी असा. या प्रकारे मंदिराचे दर्शनही आम्ही घेऊन झालेले आहेत आता आणि जरा परतीच्या वाटेकडे आम्ही निघालेलो आहोत आता. तर या प्रकारे आम्ही आता गडाच्या पायथ्याशी येऊन थांबलेलो आहे. संपूर्ण ट्रॅक सर करून आम्ही खाली पोहोचलो आहे. थकलो आहे आता. काहीतरी फळांची गरज आहे आम्हाला. तरी आता जायचं आहे आम्हाला घरी. तरी बघूया आपल्या मित्रांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते. आताच आमचा ब्लॉग आता येणार आहे, तर तुम्ही नक्कीच आमच्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप थकलोय, पाय खूप दुखताय सध्या, पण काय सांगणार आता. अण्णा काय बोल रे?
ट्रॅक एकदम मस्त झालाय, एकदम धकाधक. ब्लॉग बघा, किल्ला बघा कसा कसा आहे, कसा सैर केला.
हो, नक्की अवश्य भेट द्या. हे बघा, इकडे एक बसलेला आहे, खूप थकलाय. ठीक आहे, चला, आमच्या चॅनलला सपोर्ट करा आणि माहुली किल्ल्याला नक्की भेट द्या तुम्ही एकदा येऊन. अतिशय छान आहे. ट्रेक पूर्ण जंगलातून आहे हा, तर येऊन नक्की भेट द्या तुम्ही, आनंद होईल तुम्हाला.